होळी हा उत्साहाचा, आनंदाचा, रंगांचा सण आहे. प्रत्येक राज्यात होळीचा उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वर्षभर आपण या सणाची वाट बघत असतो. आज धुलिवंदन आहे. मुंबईसह अनेक ठिकाणी, अनेक राज्यात आज रंगांचा सण साजरा केला जातोय, तर काही ठिकाणी रंगपंचमी साजरी केली जाते. पण जर तुम्हाला सांगितलं की सार्वजनिक ठिकाणी रंग खेळायचे नाही, घरात बसून राहा, एकत्र ग्रुपने कुठेही जायचं नाही आणि दिसलात तर तुमच्यावर पोलीस कारवाई करणार, कसं वाटेल? अर्थातच आवडणार नाही, आपल्याला राग येईल. पण असे निर्बंध लादले जात आहेत. काँग्रेसचं राज्य असलेल्या तेलंगणात होळी खेळण्यावर बंधनं लादण्यात आली आहेत. गणपती, दिवाळीत पण अशीच बंधनं त्यांनी घातली होती. यावर्षी जुम्म्याची नमाज आणि धुलिवंदन हे एकाच दिवशी आल्याने अनेक राज्यात खबरदारी घेतली जाते. खबरदारी घ्या, काही नियम लावा, पण होळी खेळूच नका असं कसं होईल? हा हिंदूंवर अन्याय आहे. आता telangana सरकारने नेमकी काय बंधनं घातली आहेत तेच आजच्या या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. हिंदूंचा सण आला की काँग्रेस शासित राज्यात निर्बंध घातलेच म्हणून समजा. आणि याच telangana सरकारने रमजानच्या वेळी मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून एक तास आधी निघण्याची परवानगी दिली होती. पण हिंदूंचा सण आला रे आला की त्यावर लगेच निर्बंध लावायचे, हे यांचं पहिल्यापासूनचं धोरण. हैदराबाद आणि सायबराबाद पोलिसांनी सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी आणि उत्सवादरम्यान कोणताही गोंधळ टाळण्यासाठी कडक मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. म्हणजे सण हिंदूंचा आणि निर्बंध पण हिंदूंवरच. सार्वजनिक ठिकाणी संमतीशिवाय रंग टाकू नये किंवा रंगीत पाणी फेकू नये. ज्यांची इच्छा नाही त्यांना रंग लावू नये. ग्रुपने गाड्यांवर एकत्र फिरू नये आणि तुम्ही ग्रुपने दिसला तर तुमच्यावर कारवाई केली जाणार. जेव्हा यांचे कोणतेही सण असतात तेव्हा कुठे जातात या सगळ्या गाईडलाईन्स? त्यांच्या तर झुंडीच्या झुंडी बाहेर निघतात, मग ते चालतं. त्यांचा तो सण, आपला तो गोंधळ. भाजप नेते टी राजा यांनी तर या नियमांना तुघलकी निर्बंध असंच म्हटलंय आणि बरोबरच आहे. ते काय म्हणालेत ऐकूया. तेलंगणात हिंदू मंदिरांवर पण हल्ले होतात, म्हणजे हिंदू सण आला की सरकार बंधनं लादतो, म्हणजे हिंदूंनी सण साजरेच करायचे नाही असं यांचं म्हणणं आहे. घरातच बसायचं.
होळी हा खरं म्हणजे मोठा सण आहे आणि तिकडे तेलंगणात तेरा मार्च म्हणजे कालपासून ते उद्या संध्याकाळपर्यंत हे सगळे निर्बंध लागू केलेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री revanthreddy यांना मुस्लिमांची खूप काळजी आहे, ते नाराज नको व्हायला ना. जुम्मा आणि होळी एकत्र आली आहे तर हिंदूंवर निर्बंध लावू, एक वर्ष नाही खेळली होळी तर त्यात काय, असं म्हणून त्यांनी हे निर्बंध लावले. सॉरी, लावले नाही, लादले. त्यामुळे तेलंगणातल्या हिंदूंनी आता होळी खेळायची नाही तर घरी बसायचं, नाहीतर एफ आय आर दाखल होणार, लाठीचार्ज होणार, जेलमध्ये टाकलं जाणार, असं सगळं काही घडणार. काँग्रेसच्या राज्यात हिंदू सण साजरे करत असताना हिंदूंवर दगडफेक केली जाते. मग रामनवमी किंवा गुढीपाडव्याच्या मिरवणुकीवर सुद्धा अनेक ठिकाणी दगडफेक होते. असे प्रकार दरवर्षी घडतात, ते याही वर्षी घडतील. पण हिंदूंच्या प्रत्येक सणावर निर्बंध लावले जात असतील तर हिंदू संस्कृती नष्ट करण्याचं यांचं हे षडयंत्र आहे. आता गेल्या रविवारी भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर मध्य प्रदेशमधल्या महू गावात एक मिरवणूक काढण्यात आली होती, विजयी मिरवणूक. तर त्या मिरवणुकीवर तिथल्या एका मशिदीतून दगडफेक करण्यात आली. शिवाय मशिदीतून बाहेर आलेल्या जमावाने मिरवणुकीतील लोकांना सुद्धा मारहाण केली. आता काहींना वाटेल मध्य प्रदेशात तर भाजपचं सरकार आहे, पण सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की यांची जी मुजोरी आहे ती किती वाढली आहे. म्हणजे भाजप सरकार असेल तिथे सुद्धा असे प्रकार घडतायत, मग जिथे भाजपचं सरकार नाही तिथे तर या काँग्रेसवाल्यांना मोकळी सूटच आहे. आणि आता होळी खेळण्यावर पण बंधन आहे आणि हे असंच होत राहणार. कर्नाटक, पश्चिम बंगाल, telangana अशा राज्यांमध्ये हिंदू सण साजरेच करू दिले जात नाही. आणि एकीकडे त्या उत्तर प्रदेशमध्ये संवेदनशील भाग असून सुद्धा पोलिसांनी जी भूमिका घेतली आहे ना ती खरंच कौतुकास्पद आहे. भारतात विविध धर्माचे लोक राहतात, प्रत्येकाला आपले सण साजरे करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण दुसऱ्या धर्माला खुश करण्यासाठी हिंदूंच्या सणावर निर्बंध लादण्याचा अधिकार या सरकारला दिला कोणी आणि हा भेदभाव कशासाठी? यासाठी सगळ्याच राज्यातील हिंदूंनी जागं होण्याची गरज आहे. मग निर्बंध लादल्यावर ओरडत बसायचं तर काही उपयोग नाहीये, कारण शेवटी मतदान आपणच करत असतो. उत्तर प्रदेशात योगी सरकार आणि अनुज चौधरी यांच्यासारखे जर खमके पोलीस अधिकारी असतील तरच हिंदू आज सुरक्षित राहू शकतो. आणि अशा सरकारची आणि अशा पोलीस प्रशासनाची गरज आज संपूर्ण देशात आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.